सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाने नवीन वर्षासाठी काही ना काही संकल्प केले असतील. कोणी हेल्थसाठी केले असेल, कोणी फायनान्सेससाठी केले असेल, स्टुडंट असेल तर अभ्यासासाठी केलं असेल, कोणी फॅमिलीसाठी केलं असेल. तुमचे हे सर्व गोल तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात, तुमच्या पहिल्या तासाची सुरुवातवर मास्टरी कराल. आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे की जेव्हा आपल्या घरात लग्न समारंभ असतो किंवा एखादा कार्यक्रम असतो तेव्हा आपण सगळे डिस्ट्रॅक्शन, सगळं मोबाईल, सोशल मीडिया वगैरे सगळे सोडून आपण कामाला लागतो आणि महिन्याभराचं काम आपण एका दिवसात पूर्ण करतो. हे सर्व कशामुळे शक्य होते? तर जेव्हा आपल्याकडे टाईम लिमिट असतो तर तेव्हा आपण टाईम लिमिटच्या भीतीने आपण सर्व काम पटापट पूर्ण करत राहतो. तेव्हा आपण कोणतेही डिस्ट्रॅक्शन्स जवळसुद्धा घेत नाही. जसं आपलं काम पूर्ण होत जातं त्या प्रमाणात आपल्याला समाधान भेटतं. म्हणजेच काय, तर सायन्सच्या भाषेत आपल्या शरीरात डोपामाइन रिलीज होतं आणि हेच डोपामाइन आपल्याला पुढचे कामं करण्यासाठी मदत करत असतं. पण रोजच्या आपल्या आयुष्यात आपण कोणत्याही गोष्टीसाठी टाईम लिमिट ठेवत नाही आणि म्हणूनच आपली कामं हे ढकलत जातात. आज करू, पाच मिनिटानंतर करू, मग पाच मिनिटाचे दहा मिनिट होतात, दहा मिनिटाचे अर्धा तास होतो, त्यानंतर आपला पूर्ण दिवस जातो पण आपली कामे काही होत नाहीत. दुसऱ्या दिवशी आपण विचार करतो की नक्की आज आपण हे काम करूयात, पण मोबाईल किंवा सोशल मीडिया याचं क्रेज एवढं जास्त आहे की आपण सकाळी उठल्या उठल्या हे हातात घेतो आणि आपली सगळी कामे तशीच राहतात. त्यासाठीच मुद्दा नंबर एक, मास्टर the first hour. म्हणजेच काय की दिवसाचे पहिल्या तासात तुम्ही असे कामं करायचे आहेत ज्यामुळे तुमच्या शरीरात डोपामाइन रिलीज होईल. मोबाईल किंवा सोशल मीडिया याचा दुष्परिणाम तर आपण बघतच आहोत, पण सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही एक काम असं केलं ज्यामुळे तुमच्या पूर्ण दिवसाचा एनर्जी आणि मूड हे चांगला राहील, तर सकाळी फोन घेण्याऐवजी सूर्यप्रकाशात जा. पाच मिनिटं जरी तुम्ही सूर्यप्रकाशात गेलात तर तुमचं स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात, कॉर्टिसॉल लेवल कमी होते, ब्रेनला स्टिम्युलेशन भेटतं, त्यामुळे तुम्हाला पीस आणि क्लॅरिटी हे दोन्ही लगेच भेटतं. क्लॅरिटी भेटल्यामुळे तुम्हाला दिवसभरात काय काय कामे करायची आहेत हे तर आपल्या लक्षात राहतच, पण ती कामे कोणत्या प्रकारे करायची आहेत हे सुद्धा आपल्या डोक्यात फिक्स होतं. म्हणून आपल्याला एखाद्या कामासाठी एक तास लागत असेल तर तेच काम आपलं अर्ध्या तासात पूर्ण होतं. याचा अर्थ असा बिलकुल नाही की तुम्ही स्वतःसाठी किंवा तुमच्या स्वतःच्या इच्छा हे दाबून ठेवायच्या आहेत. तुम्हाला मोबाईलवर रील्स स्क्रोल करायचे असतील, मित्रांना भेटायचं असेल, टाइमपास करायचा असेल, पिक्चर बघायचा असेल, ही सर्व कामे पूर्ण होतात जर तुम्ही तुमच्या दिवसाची कामे ही एक दिवस आधी पूर्ण व्यवस्थित प्लॅन करता. एक दिवस आधी काम प्लॅन केल्यामुळे तुमची कामे ही व्यवस्थित होतात, सुरळीत होतात, जी कामे महत्त्वाची आहेत ती पूर्ण होतात आणि तुम्हाला जो शिल्लक वेळ भेटतो त्यामध्ये तुमची सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतात.
उलट तुम्हाला या गोष्टींसाठी नॉर्मलपेक्षा जास्त वेळ भेटतो, ते पण गिल्ट फ्री. व्यवस्थित कामे पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला असं विचार येणार नाही की माझी कामे राहिलेली आहेत तरी पण मी वेळ वाया घालवत आहे. दुसरा मुद्दा, फर्स्ट थिंग्स फर्स्ट. कोणती कामे खूप महत्त्वाची आहे जी आज झालीच पाहिजे, कोणती कामे कमी महत्त्वाची आहे आणि कोणती कामे आपण टाळू शकतो, या सर्व कामांची लिस्ट तुमच्याकडे असायला पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तुमची महत्त्वाची कामे पहिले पूर्ण केल्यानंतर तुमचा मोटिवेशन लेवल जास्त वाढतो. स्कूलमध्ये असताना आपण सगळ्यांनी हे अनुभवलेलं आहे की एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून सुद्धा जर टीचर आपल्याला मारत असतील तर आपण म्हणतो की घरी काही ना काही झालेलं आहे. त्यामुळेच जर तुम्ही सगळ्यात पहिले तुमची अत्यंत महत्त्वाची कामे पूर्ण केलेत तर पुढे चालून तुम्हाला जे डिस्ट्रॅक्शन्स जे सोशल मीडियामध्ये येऊ शकतं नाकारून तुम्ही तुमचे सर्व कामे आपोआप पूर्ण करता. पुढचे काम पूर्ण करण्याचे मोटिवेशन आपल्याकडे आधीच आलेलं असतं, त्यामुळे आपली सर्व कामे पूर्ण होतात. तुमचे नवीन वर्षाचे संकल्प पूर्ण करण्यासाठी ही दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे मास्टर the first hour आणि दुसरं म्हणजे फर्स्ट थिंग्स फर्स्ट. या व्हिडिओमुळे तुमच्या जीवनात थोडा जरी बदल होत असेल, तुम्ही मोटिवेट होत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.